नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भारतीय जनता पार्टीने पालघरसाठी डॉक्टर हेमंत सवरा यांच्यावर ठेवला विश्वास, आज भरला उमेदवारी अर्ज. पालघर लोकसभेचा महायुतीचा तिढा सुटला असून राजेंद्र गावित यांचा पत्ता कट होऊन बीजेपीचे डॉक्टर हेमंत सावरा यांच्यावर टाकला विश्वास. आज समर्थन देणारे व महायुतीतील सर्व राजकीय पक्षाचे नेते, पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी समर्थनासाठी पालघर शहर ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भव्य रॅलीच्या माध्यमातून आपली ताकद दाखवण्यात आली व आपला उमेदवारी अर्ज मंत्री रवींद्र चव्हाण, आमदार श्रीनिवास वनगा, बीजेपी जिल्हाध्यक्ष भरत राजपूत, कुंदन संखे व इतर राजकीय पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या समक्ष संबंधित अधिकाऱ्याकडे दाखल करण्यात आला. सुशिक्षित आणि स्थानिक उमेदवार दिल्या कारणाने कार्यकर्त्यांमध्ये फार मोठ्या प्रमाणात जोश, उत्साह बघायला मिळाला. वार्ताहर प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.